काथर्दे दिगर पुनर्वसनमधील गटारीत पडून 2 वर्षीय बालिकेचा दुर्दैवी मृत्यू. काथर्दे दिगर पुनर्वसनमधील गटारीत पडून 2 वर्षीय बालिकेचा दुर्दैवी मृत्यू. शहादा तालुक्यात बालक मृत्यूचे तांडव सुरूच. अपयशी यंत्रणेचा अजून एक बळी. पाहूया याबाबतचा सविस्तर रिपोर्ट मनोज बिरारी यांच्यासोबत. शहादा तालुक्यातील काथर्दे दिगर पुनर्वसन येथील तनुजा मनोज वसावे वय वर्ष 2 या बालिकेचा 4 महिन्यांपासून सुरू असलेल्या रस्त्याच्या आणि गटारीच्या बांधकामासाठी खोदून ठेवलेल्या खड्ड्यात पावसाचे पाणी साचून पाय घसरून पडल्याने सकाळी 10 वाजेच्या सुमारास दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सदर गटारीचे काम हे गेल्या 4 महिन्यांपासून सुरू असून बांधकाम ठेकेदाराने याकडे मात्र दुर्लक्ष केले आहे. गेल्या 3 दिवसांपासून शहादा तालुक्यात मुसळधार पावसाने थैमान घातलेले आहे. अशातच या 4 ते 5 फूट खोल गटारीमध्ये पावसाचे पाणी साचल्याने बालिकेचा पाय घसरून पडल्याने सकाळी दुर्दैवी मृत्यू घडला आहे. सदर ठेकेदाराने शासकीय मानांकनानुसार काम न करता आपल्या मनमर्जीने काम करणे सुरूच ठेवले आहे.
माझं नाव संतोष विजय वसावे. हे पुनर्वसन उन्हाळ्यामध्ये आमचं घर शिफ्टिंग केलं आहे, पण या लोकांनी गटारची लाईन पूर्ण केल्या नाही आणि इथे हे मनची वसावे यांची पोरगी इथे बुडून मृत्यू झाली आज सकाळी. आणि यापूर्वी पण एक घटना अशी घडली होती, रामा नवा वसावे याची पोरगी त्या ठिकाणी बुडाली होती, पण बाजूच्या घरावाल्यांनी बघितलं आणि ते लगेच काढली, नाही तर या आठवड्यापूर्वी पण अशीच घटना झाली असती.